जिल्ह्यातील तीन नगर परिषदांच्या रणसंग्रामाला सुरुवात, दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला. जिल्हा जालना जिल्ह्यातील भोकरदन, अंबड आणि परतूर नगर परिषदांच्या सार्वत्रिक निवडणुका जाहीर झाल्या असून या तीनही ठिकाणी राजकीय तापमान चांगलंच वाढलंय. जिल्ह्यातील सुमारे साठ हजार मतदार पासष्ट नगरसेवकांची निवड करणार असून विशेष म्हणजे जि तीनही नगराध्यक्षपदांची धुरा महिलांकडेच असणार आहे. ही निवडणूक विशेष महत्त्वाची ठरणार आहे, कारण यात राज्याचे दिग्गज नेते पणाला उतरलेत. अंबड नगर परिषदेतील सामना राजेश टोपे व नारायण कुचे यांच्या प्रतिष्ठेचा आहे, तर भोकरदनमध्ये रावसाहेब दानवे आणि परतूरमध्ये बबनराव लोणीकर यांच्या सन्मानाची परीक्षा लागली आहे. कोरोनानंतर नगर परिषदेच्या निवडणुकीचा हा पहिलाच टप्पा असून आतापर्यंत युती आणि आघाडी संदर्भात कोणतीही स्पष्टता नाही. त्यामुळे या तीनही नगर परिषदातील लढत तळ्यात मळ्यात होण्याची चिन्ह आहे. प्रशासनाच्या ताब्यात असलेला कारभार आता निवडणुकीनंतर थेट जनतेच्या हाती जाणार आहे. पक्षीय तळांवर गडबड सुरू असून प्रत्येक मतदारावर सर्वांचं लक्ष केंद्रित झालंय, कारण या रणसंग्रामात फक्त सत्ता नाही तर दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे.